श्री स्वामी समर्थ. स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. हे माता लक्ष्मी, जो कोणीही तुमच्या या चॅनलला सबस्क्राईब करेल आणि व्हिडिओला लाईक करेल त्याचं घर धनधान्याने भरून टाका. गायमातेने स्त्रियांना का दिला श्राप? मित्रांनो, एकदा गायमातेने स्त्रियांना दिला होता श्राप, जो श्राप आज प्रत्येक मनुष्याला आणि स्त्रियांना भोगावा लागत आहे, ते आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, आजची कथा खूपच जास्त ज्ञानवर्धक आणि मोटिवेशनल आहे, त्याचबरोबर खूपच भावनिक सुद्धा आहे. जर तुम्ही मनापासून ऐकलं तर तुम्ही सुद्धा अडीअडचणीतून असलेल्या लगेचच मदत करायला तयार व्हाल. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गोमातेला पूजनीय स्थान आहे. गायीला गोमाता म्हटले जाते, परंतु आज आपल्या या देशात गोमातेची खूपच जास्त दुर्दशा झालेली आहे व या गोमातेने यापूर्वी एका स्त्रीला श्राप दिला होता की तो श्राप आज सर्व मानवजातीला भोगावा लागत आहे. त्यामुळे असं होऊ नये की आता गोमातेची अवस्था जी चालू आहे त्यामुळे गोमाता पुन्हा एकदा आपल्याला मानवजातीला श्राप देऊ नये आणि त्यामुळे एखादं संकट आपल्यावर येऊ नये. तर मित्रांनो, आपण आजची कथा पाहूया. त्यापूर्वी माता लक्ष्मी लगेचच प्रार्थना करूया की हे माता लक्ष्मी, जो कोणी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल त्यांचं कुटुंब नेहमी हसतं खेळतं राहू दे, त्यांच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता येऊन देऊ नको. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या एक ज्ञानवर्धक गोष्टीला आपण सुरुवात करूया. एका नगरामध्ये मोहन नावाचा एक व्यक्ती राहत असे. मोहन त्याच्या घरी गोमाता पाळत असे. गोमाता जे दूध द्यायचे ते मोहन बाजारात नेऊन विकत असे व त्यामुळे त्याला चांगल्या प्रकारची धनसंपत्ती मिळत असे. काही दूध तो घरात लोकांना सुद्धा प्यायला देत असे. त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्य सुद्धा अगदी उत्तम होते. असेच काही महिने चालू होते. मोहन आणि त्याच्या घरातल्यांचा सर्वांचा गोमातेच्या दुधावर उदरनिर्वाह अगदी छान प्रकारे चालू होता. परंतु एक वेळ अशी येते जेव्हा गोमाता दूध देणं बंद करते. जेव्हा गोमाता दूध देणं बंद करते तेव्हा मोहनला ती गाय विनाकामाची वाटते. आता फक्त ती चारा खाणारीच, परंतु त्या बदल्यात त्याला काहीच द्यायची नाही. त्यामुळे मोहन त्या गायीला नेऊन जंगलात सोडून देतो. जेव्हा गोमातेला जंगलात सोडलं तेव्हा ती गोमाता इकडे तिकडे भटकू लागली. असेच काही दिवस गोमाता इकडे तिकडे भटकत होती. एके दिवशी असं होतं की गोमाता एका ठिकाणी उभे राहते आणि रडू लागते की हे भगवान, तुम्ही मला गाय का बनवलं? माझ्यासोबत या मनुष्याने खूप मोठा अन्याय केला आहे. या मनुष्याला मी जेव्हापर्यंत दूध दिले तेव्हापर्यंत त्यांनी माझी चांगली काळजी घेतली, मला चारा खायला दिला आणि माझी सेवा देखील केली. परंतु जसं मी दूध देणं बंद केलं तसं त्याच्यासाठी मी एक निकामी बनले आणि त्यामुळेच त्याने मला सोडून दिले आहे. आता मी उपाशीपोटी या जंगलामध्ये भटकत आहे. हे देवा, तुम्हीच सांगा आता मी काय करू, कोठे जाऊ? गायची यातना पाहून प्रकृतीसुद्धा रडू लागली.
गाय जोरजोरात हंबरडे फोडून देवाला हाका मारत होती आणि रडत होती. गायची अवस्था पाहून देवाला सुद्धा खूप वाईट वाटत होतं. यातनेने त्रस्त गोमाता रडत रडत इकडे तिकडे फिरत होती. इकडे तिकडे भटकत असताना जंगलामध्ये तिला जे काही भेटायचं ते ती खात असायची. असेच काही दिवस निघून गेले. त्यानंतर गोमाता पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती होऊन 2-3 महिने झाले तेव्हा फिरत फिरत असताना गोमाता एका नगराजवळ येऊन पोहोचते. गोमाता फिरत फिरत जेव्हा त्या नगराजवळ येते तेव्हा तिथे एका मीना नावाच्या स्त्रीने गोमातेला पाहिलं आणि गोमातेला पाहून तिच्या मनात लालसा जागी झाली. तिच्या मनात विचार आला की मी या गायीला पकडते, कारण ही गर्भवती आहे आणि काही दिवसातच एका वासराला जन्म देईल आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात दूधसुद्धा मिळेल आणि हे दूध विकून मी धनवान बनू शकते, खूप सारे पैसे कमवू शकते. त्याचबरोबर काही दुधाने मी माझ्या घरातल्यांचा सुद्धा पालनपोषण करू शकते. असा विचार करून ती स्त्री तिच्या घरी गेली आणि तिच्या नवऱ्याला बोलून आणलं. जेव्हा मीना घरी गेली आणि नवऱ्याला घेऊन आली तेव्हा तिथे ती गाय नव्हती. तिने पाहिलं की गाय तिथे नव्हती, तिथून ती कुठेतरी गेली होती. मित्रांनो, गोमाता आता पुन्हा जंगलात गेली होती. असेच काही दिवस निघून गेल्याने त्यानंतर गोमातेची वासराला जन्म द्यायची वेळ जवळ आली होती व मध्यम एका वासराला जन्म दिला. गोमातेने वासराला जन्म एका झाडाच्या खाली दिला, परंतु जी मीना नावाची स्त्री होती ती तिकडेच त्याच जंगलात त्या झाडाच्या खाली तिने गोमाताला झाडाखाली पाहिलं तेव्हा ती तिच्याजवळ आली. मीनाला पाहून गोमाता तिला म्हणते, हे स्त्री, तू माझी एक मदत कर. हे जे वासरू आहे त्याला मी उचलू तर शकत नाही, त्यामुळे हे स्त्री तू माझी एक मदत कर. माझ्या या वासराला उचलून माझ्या मानेवर ठेव, जेणेकरून मी माझ्या वासराला घेऊन एका सुरक्षित ठिकाणावर जाऊ शकेल. गाईचं असं बोलणं ऐकून मीना गायची मस्करी करू लागली, तिची मजा घेऊ लागली, तिच्यावर हसू लागली. त्यानंतर मीना म्हणू लागली की तुझी मदत का मी करू? तुझ्या वासराला हात लावला नाही, तो किती घाण आहे. तू या वासराला जन्म दिला आहेस, तू त्याच्या अंगावर खूप सारी घाण आहे. मी तुझ्या या वासराला तुझ्या मानेवर नाही ठेवू शकत. गोमातेने मीनाजवळ खूप वेळ विनवण्या केल्या, परंतु ती मीना नावाची स्त्री गोमातेचं काही एक ऐकायला तयार नव्हती. ती गोमाता मीनाला म्हणून पुन्हा म्हणू लागली की स्त्री, तू कृपया माझी मदत कर, कारण मी माझ्या वासराला इथून उचलून एखाद्या सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले नाही तर एखादा जंगली प्राणी त्याला मारून टाकेल. म्हणूनच तू माझी मदत कर, कारण माझं हे वासरू अजून चालू शकत नाही.
हा अजून खूपच नाजूक आहे, कमीत कमी 8 ते 9 महिन्यानंतर माझा वासरू चालू शकेल. मित्रांनो, त्यावेळी प्राण्याची पिल्ले ही 8 ते 9 महिन्यानंतर चालू शकत होती, परंतु आता तशी परिस्थिती नाही आहे. आता प्राण्यांची पिल्लं जन्म दिल्यानंतर लगेचच चालू शकतात. मित्रांनो, गोमाता मीना नावाच्या स्त्रीला खूपच विनवण्या करत होती, परंतु ती फक्त तिच्या मस्करीच करत होती, तिच्यावर हसत होती, तिला मदत करायला तयार नव्हती. त्यामुळे संतापून गोमातेने मीनाला श्राप दिला, तू माणूस आहेस, तुला हात आहे, तू माझी मदत करू शकतेस, परंतु तुला माझी मदत करायची नाहीये, तुला फक्त माझी मस्करी करायची आहे. त्यामुळे मी तुला श्राप देते की माणसाची मुले जन्माला चालू शकतात, ती आता जन्मल्यानंतर 8 ते 9 महिने चालू शकणार नाहीत. मित्रांनो, पूर्वी प्राण्यांची पिल्ले ही जन्मल्यानंतर चालू शकत नव्हती, परंतु माणसाची पिल्लं मुलं जन्मल्यानंतर चालू शकत होती, ताबडतोब ती चालू शकत होती. मित्रांनो, गोमातेने शाप दिला, तुझी म्हणजेच माणसाची मुलं ही जन्मल्यावर 8 ते 9 महिन्यानंतर चालू शकतील. जी आता लगेच चालत आहे ती यापुढे जन्मल्यावर लगेच चालू शकणार नाहीत, तर 8 ते 9 महिन्यानंतर त्यांना चालता येईल आणि जी प्राण्यांची पिल्लं आहे ती जन्मल्या जन्मल्या लगेच चालू शकतील, असं शाप गोमातेने दिला. मित्रांनो, त्या मीनाच्या एका चुकीमुळे पूर्ण मानवजातीला श्राप लागला आणि तो शाप आता सर्वांना भोगावा लागत आहे. मित्रांनो, खूप लोक गोमातेला एक साधारण प्राणी समजतात, परंतु गोमातेच्या पोटामध्ये पूर्ण 33 कोटी देवांचा वास असतो. शास्त्रामध्ये, पुराणामध्ये गोमातेला खूपच जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि जेव्हा गायीचा अपमान होतो, गाय क्रोधित होते, तेव्हा सर्व 33 कोटी देवदेवता क्रोधित होतात आणि त्यामुळे सर्व ब्रह्मांड क्रोधित होऊ लागते. आणि गोमातेच्या या शापामुळे म्हणूनच माणसाची मुलं आता 8 ते 9 महिने चालू शकत नाहीत. मित्रांनो, याचा प्रमाण सुद्धा वेदशास्त्रामध्ये दिलेलं आहे. सुखदेव आणि जेव्हा जन्मला होता तेव्हा तो त्वरित चालत होता, तो चालत चालत जंगलात गेला होता. त्याचबरोबर महर्षी व्याससुद्धा लगेच चालायला लागले होते. याबद्दल एकच नाही तर अनेक असे प्रमाण वेदशास्त्रामध्ये आपल्याला दिलेले आहेत. परंतु जेव्हापासून गोमातेने श्राप दिलेला आहे तेव्हापासून जी प्राण्यांची मुले आहेत ती जन्मल्यापासून लगेच चालू शकतात, परंतु माणसाची मुले 8 ते 9 महिन्यानंतर चालू शकतात. शास्त्रानुसार जे मूल 8 किंवा 7 महिन्यांपासून चालायला सुरुवात करते तर अशा घरावर गोमातेचा विशेष आशीर्वाद असतो. याचा अर्थ असाच आहे की त्या घरातील लोक गोमातेची खऱ्या भक्तिभावाने पूजन करतात आणि गोमातेची सेवा करतात. तर मित्रांनो, हा गोमातेचा शाप त्या स्त्रीला दिला होता आणि हा एक सत्य घटना आहे. तर मित्रांनो, या कथेवरून आपल्याला हेच समजते की जर कोणीही प्राणी, पशु किंवा मानव कोणी आपल्याकडे मदतीसाठी याचना करत असेल तर तुम्हाला शक्य असेल तर त्याची मदत आवर्जून करावी, जरूर करावी. जर आपण मदत करू शकत नसतो तर त्याबद्दल आपल्याला बद्दुआ लागतात. पहिले जो शाप असायचा तो आजच्या या कलियुगात बद्दुआ म्हणून समजला जातो. तर कुठल्याही मनुष्याला अशी बद्दुआ लागत असेल तर हळूहळू त्याचे अधोगती होऊ लागते. त्याच्या जीवनात अचानकच मोठमोठे संकट येऊ लागतात, घरामध्ये आर्थिक संकट येऊ लागते. तर मित्रांनो, तुम्ही गोमातेला खरंच मनापासून मानत असाल तर कमेंटमध्ये जय गोमाता लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. जय श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी, जय श्री कृष्ण, जय श्रीराम, श्री शिव.